जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता
तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आता आम्हाला स्वयंपाकालाच लागायचं होतं, तर आम्हाला आज मस्त अशी म्हणजे आमचा स्वयंपाकाचा मेनू आहे. तर आज आम्हाला बनवायची मस्त अशी आमटी आणि भाकरी.
तर पहा, आता आमटीसाठी आम्ही दोन डाळी घेतलेल्या आहे आणि दोन वाटीमध्ये दोन मिक्स डाळीची आमटी बनवायची आहे. तर एका वाटीमध्ये हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी आणि एका वाटीमध्ये मुगाची डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी.
तर आपल्याला सगळ्यात अगोदर आहे ना या डाळ म्हणजे पूर्ण अशा म्हणजे शिजून घ्यायच्या या डाळी. तर तिकडं आम्ही चूल पण पेटवलेली आहे आता आणि कढईमध्ये ना थोडंसं पाणी टाकलेलं आहे. तर आपल्याला आहे ना या दोन्ही डाळी अशा मस्त अशा शिजून घ्यायच्या आहे. तर चला आता लगेच शिजून घेऊ आपण या डाळी. तर आता डाळी बी टाकून घेतल्या त्याच्यामध्ये आणि चांगले शिजून घ्यायचे आपल्याला डाळी कढईमध्ये. तर कांदे पण भाजून घेतलेले होते, 4-5 कांदे चुलीत मध्ये भाजून घेतले आणि लगेच मसाला काढून घ्यायचा. डाळी पण तोपर्यंत शिजून जातील आणि मी तोपर्यंत आहे ना आमटीचा मसाला काढून घेते. तर सगळ्यात अगोदर आपलं खोबरं कापून घ्यायचंय. तर खोबऱ्याचे मी एकदम असे बारीक बारीक काप करून घेऊ राहिले, म्हणजे वाटायला बी सोपं जातं. मोठे मोठे जर खापा केले का मग त्या वाटता नाही येत व्यवस्थित, त्यामुळं पाटेवर चांगले वाटले जाते बारीक बारीक. आणि खोबरं कापून घेतल्याच्या नंतर आपल्याला धने घ्यायचे आणि थोड्याशा मिरच्या घेतलेल्या आहे मी. आणि आपण डाळ तर शिजायला म्हणजे टाकलेलीच आहे, तीच नंतर आपल्याला त्याच्यामध्ये वाटून घ्यायची आहे. आणि भाजलेले कांदे 2-4.
तर पहा, कढईमध्ये आता आपण पाणी टाकलं होतं आणि त्याच्यानंतर डाळ पण शिजायला टाकली ती. तर 10 ते 15 मिनिटं पण झालेले आणि डाळ पण चांगली शिजून झाली असेल. तर इकडं चालू होतं मसाला काढायचं.
मसाला काढून ठेवलेला आहे किती वेळचा, पण मग 10-15 मिनिटं झाले म्हणलं आता डाळ बी शिजली असेल मग ती बी काढून घेते, मग आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. तर आता आपली डाळ पण शिजलेली आहे आणि मी डाळ काढून घेतलेली आहे. तर आपल्याला आहे ना तवा ठेवायचा आहे आता लगेच आणि म्हणजे मसाला भाजून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी ना ते तेल टाकलेलं आहे आता तव्यावर. तर तेल बी आपलं तापलं आता चांगलं आणि मी सुरुवातीला आहे ना खोबरं चांगलं भाजून घेणार आहे तेलामध्ये. तर जेवढं चांगलं असं लालसर खोबरं भाजल्या जाईल तेवढा मसाला बी चांगला हे होतो आणि आमटी बी एकच नंबर लागते. तर आपलं खोबरं पहा किती मस्त लाल झालेलं आहे, असं खरपूस असं भाजलेलं आहे आपलं खोबरं आणि आपल्याला ते काढून घ्यायचंय. तर असंच करून एक एक सगळे मसाले आपल्याला भाजून घ्यायचे.
तर खोबरं आणि धने आपण चांगलं मस्त हे करून घेतलेले आहे भाजून. आणि त्यानंतर मी कांदा आणि मिरची आणि हे टाकलेलं होतं त्याच्यामध्ये लसूण, तर ते बी आपलं चांगलं परतलेलं आहे, म्हणजे भाजून घेतलेलं आहे आपण. आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. तर हळद आहे ना तुम्ही म्हणजे मसाला भाजताना टाकलीच पाहिजे, कारण जी काळी भाजी बनवतो ना आपण कोणती बी काळ्या मसाल्याची भाजी, तर त्याला हळद जर मसाला परताना टाकली ना तर मग त्याला तरी एक म्हणजे अशी मस्त तरी येते, त्यासाठी आपण हळद टाकायलाच पाहिजे. तर मसाला बी आपण चांगला भाजून घेतला आणि मी तो मसाला आता लगेच वाटून घेणार आहे, म्हणजे मग भाजी टाकायला आमटी टाकायला आपल्याला पट बरं राहील. तर मी स्वच्छ पाटा धुवून घेतला आणि आता लगेच मसाला वाटून घेणार आहे याच्यावर. तर सगळ्यात अगोदर आपल्याला खोबरं वाटून घ्यायचंय आणि मग त्याच्यानंतर बाकीचे मसाले वाटायचे. खोबरं वाटल्याने काय होतं तर बाकीचे मसाले व्यवस्थित वाटले जाते. तर आपण आहे ना जो मसाला होता तो वाटून घेतलेला आहे आणि तो मी एका ताटात काढून घेतला बाजूला. आणि त्याच्यानंतर ही जी डाळ होती ना आपली, जी आपण शिजून घेतली होती कढाईमध्ये, तर ती टाकलेली मी आणि आपल्याला आता ती वाटून घ्यायची आहे. तर डाळ वाटून घेतली ना आता एकदम अशी घट्ट मस्त आमटी येते. तर आता मी ती वाटून घेणार आहे एकदा. तर आता मसाला बी चांगला वाटून घेतला, डाळ ते सगळं. आणि आपल्याला आहे ना नंतरून फोडणीसाठी ना लसूण पाहिजे होता, तर 2-3 कांड्या लसूण बी सोलून घेतला. तर तो लसूण आता आहे ना चांगला असा बारीक ठेचून घ्यायचा खलबत्त्यामध्ये. तर मी तो आता आहे ना बारीक करून घेणार आहे. तर आपला लसूण बी आता बारीक झालेला आहे. आणि त्याच्यानंतर आहे का आपल्याला फोडणीसाठी आमटीसाठी थोडीसं खोबरं पाहिजे होतं, तर मी ते थोडंसं असं म्हणजे किसून घेतलेलं आहे. तर फोडणीला मस्त लागतं किसून घेतलेलं खोबरं. तर आता आपण जे जे आमटीसाठी लागतंय ते ते सगळं आपण साहित्य म्हणजे मसाले ते वाटून घेतलेले, खोबरं पण किसून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला लगेच आमटी आता फोडणीला टाकायची आहे. तर सगळ्यात अगोदर मी कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे गरम करण्यासाठी. आणि तेल गरम होईपर्यंत आपल्याला आहे ना थोडासा मसाला आहे म्हणजे जो काळा मसाला आहे आपला घरगुती तो घेतलेला आहे मी थोडासा. आणि त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची, म्हणजे दोनच एवढाच हळद आणि काळा मसालाच वापरायचा आहे आपल्या काळ्या भाजीसाठी, बाकी दुसरे मसाले काही वापरणार नाही. तर तेल पण आता गरम झालं असन आणि त्यामध्ये जो आपण कुटून घेतलेला लसूण होता का तो टाकायचा आहे आपल्याला आणि चांगला लाल होईपर्यंत परतून द्यायचा आहे. तर लसूण टाकलेला आहे मी कढईमध्ये लाल होण्यासाठी आणि तोपर्यंत आहे ना कोथिंबीर कापून घेते. आपल्याला फोडणीसाठी कोथिंबीर पाहिजे होती, तर कोथिंबीर घेते बारीक कापून.
आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तर आपला लसूण बी पहा मस्त लाल झालेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यात जे आपण किसून घेतलेलं खोबरं होतं ते टाकायचंय आणि ते बी चांगलं परतून द्यायचंय. तर आपलं खोबरं आणि लसूण पण थोडासा लाल झालेला आहे. आणि आपण जो वाटून घेतलेला मसाला होता तर तो मी थोडासा याच्यामध्ये फोडणीसाठी वापरणार आहे. तो बी आपल्याला चांगला परतून घ्यायचा. मसाला चांगला परतून घेतला का त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये हळद आणि काळा मसाला आहे आपला घरगुती तो टाकायचा आहे. काळा मसाला परतून घेतला ना तर त्याची एकदम जी टेस्ट आहे ती बदलून जाते आणि तरी बी मस्त येते त्याला. आणि शेवटी आपल्याला कोथिंबीर आणि कढीपत्ता टाकायचा आहे. त्याला बी 2 मिनिटं चांगलं परतून घ्यायचंय सगळा मसाला. हा सगळा मसाला परतून झाल्याच्या नंतर जी डाळ आपण शिजून घेतलेली होती ती मी थोडीशी ठेवलेली होती, एक अर्धीशी वाटी, तर ती आपल्याला त्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. थोडीशी डाळ्या सगळं असल्या ना तर मग आमटीमध्ये भारी लागात्या. बाकीची मी सगळी वाटूनच घेतलेली आहे, पण थोडीशी ठेवलेली होती. हे पण आपल्याला 2 मिनिटं चांगलं परतून द्यायचं हा सगळा डाळ टाकल्याच नंतर. सगळा मसाला ते परतून झाला तर त्याच्यानंतर आपल्याला शेवटी सगळ्यात जो आपण मसाला आणि डाळ वाटून घेतलेली आहे ते सगळं एकत्र करायचंय आणि ते पण टाकून द्यायचंय. ते सगळं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण जे थोडंसं पाणी गरम करून घेतलेलं होतं ते टाकायचंय आपल्याला, जेवढी आपल्याला आमटी बनवायची तेवढी. तर मी मसाल्याचं ताट पूर्ण धुवून घेते स्वच्छ, म्हणजे मग जो मसाला त्या ताटाला लागलेला आहे तर तो बी पूर्ण व्यवस्थित हे होईल, त्याच्यामध्ये टाकला जाईल. तर पाणी गरम केलेलं होतं ते टाकून देऊ राहिले मी त्याच्या आमटीला. तर आपल्याला जेवढी आमटी बनवायची तेवढं आपण गरम पाणी त्यात टाकून घेतलेलं आहे. आणि आमटी म्हणजे डाळ भरपूर घेतलेली होती त्याच्यामुळं ती जास्त काही पातळ होणार नाही. आणि आपल्याला सगळ्यात शेवटी टाकायचं आहे तर मीठ, तर चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये.
आणि मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित सगळं हलवून घ्यायचं व्यवस्थित. आणि त्यानंतर आपल्याला याला चांगलं उकळी येऊपर्यंत चांगलं शिजून द्यायचं, म्हणजे तरी 5 एक मिनिटं शिजून द्यायचं, म्हणजे त्याला चांगलं कडी येईल. तर बघा आपल्या आमटीला किती मस्त असा कड आलेला आहे, चांगली आता उकळी पण आलेली त्याला. आणि आमटी आपली पूर्ण आता मस्त तयार झालेली. तर भरपूर वेळ लागला, म्हणजे 5 एक मिनिटं लागली त्याला उकळायला. आणि गरम पाणी होतं त्यामुळे पटकन उकळली ती. आणि आपल्याला आता त्याच्यासोबत आहे ना, तर आपली आता आमटी पण मस्त उकळून झालेली आहे आणि आता लई खायसाठी ती रेडी आहे. तर त्याच्यासोबत आपल्याला आता मस्त अशा बाजरीच्या भाकरी बनवायच्या आहे. तर मी लगेच आता आमटी काढून घेणार आहे आणि बाजरीच्या भाकरी करणार लगेच.
तर पा, तर आता म्हणजे ताईनं आमटी पण करून घेतलेली आहे आणि लगेच भाकरी लागल्या त्या. तर भाकरी चालेल ताई?
हा, भाकरी लागले. मग आता म्हणलं आमटी झाली आणि भाकरी करून घ्यावं मग. आणि चुलीवरची आमटी आणि बाजरीची भाकर खायला एकच नंबर लागती.
हा. तुला पैसा तिनं फोन घातला याला पण.
तर पण आपल्याला अशा बाजरीची भाकरी बनवून घ्यायची आहे. आणि आपण जेव्हा बाजरी भाकर तव्यावर टाकीतो ना, तर मग एक साईडनं पाणी लावलं ना, तर अशी मस्त बाजरीची भाकर आपली भाजती. आणि चुलीच्या आरावर आहे का खाली बर जर भाजली ना भाकर आरावर, तर एकच नंबर अशी म्हणजे खरपूस लागती. आणि आपण जेवढ्या पातळ भाकरी करू का तेवढी बाजरी भाकर अशी भारी लागती. तर आता स्वयंपाक ते सगळं झालं आणि जेवणच करायचे होते आता. तर हे पहा, आम्ही मस्त असं आता जेवायला बसलेलो आहे. आणि मम्मीला उपवास होता, त्याच्यामुळं आज एकादशी आहे, त्याच्यामुळे मग मम्मीला फराळ ते केलं, त्याच्यामुळे मग ते गेल्या बाहेर फराळ करायला. आणि आता आम्ही जेवण करू राहिलो. तर या सगळेजण जेवायला, आमटी भाकरी खायला.
चुरून घ्या ना वहिनी.
घेतो ना.
चुरून घ्या, आमटी चुरून खात राहते बरं का.
आम्हाला अशीच आवडती.
नाही नाही, अशी नसते का.
आणि मस्त कांदा आणि लिंबू कापून घेतलेला आहे. आमटी सोबत कांदा आणि लिंबू असलं तर जेवण एकच नंबर होतं. आणि थोडासा भात पण केलेला आहे.
आणि आमटी जर खाल्लं ना, म्हणजे आमटी जरा करायचं जर म्हणलं ना तर लगेच सप्त्याचं ध्यान येतं. म्हणजे सप्त्यात जर गेला ना आमटी आणि बाजरी भाकरी इतके भारी लागते सप्त्यातल्या. तर घरी जर आमटी केली ना लगेच म्हणजे सप्त्याचं ध्यान येतं का सप्ताह चालू आहे भाऊ, तिथं पण लय मस्त आमटीची आणि भाकरी राहते खायला.
पण जशी सप्त्यातली आमटी राहते तशी घरी होऊ नाही शकत बरं का.
घरी कसं होईल मग तीच एकदम जमाडावातली एकदम भारी.
हा ना.
या सगळेजण जेवायला.
आणि का?
हा, थोडी आणि
तर इकडं आबा पण बसलेले जेवायला. अहो काही जेवण करा काही म्हणा.
आणि तुम्ही बसले जेवायला.
तर आबाचं चालू आहे जेवण. आणि औषध मारून आणले, थकले का ना आज?
आणि मग 12 वाजले आज आता.
हा ना. तर हे पा, आम्ही मस्त आज आमटी भाकर आणि भात बनवलेला आहे थोडासा, कांदा लिंबू. तर एकच नंबर असं जेवण. कविता मोठी प्लेट घे ना तुला.
नको, बस झाली आली.
चला हो जेवायला. जेवण केलं?
बोला, सकाळी जेवण केलं, स्वयंपाक चालू होता तेव्हा.
अरे बापरे.
वखर धरला होता नाही.
हा, त्यांचा वखर चालू होता. आणि आबा आणि ते आता चालले औषध मारून, तिकडे गेले होते मंदिराकडे तिकडं. शंभू तू जेवला का?
शंभू कुरकुरे खातो.
तर या सगळेजण जेवायला मस्त.
तर या सगळेजण जेवायला. तर आमच्या आमटी भाकरीचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर आमटी भाकरी माझे सगळेच करत असते. तर आमटी भाकर म्हणल्यावर सगळ्यांच्याच असं एकदम तोंडाला पाणी येतं आणि सगळ्यात मेन सप्त्याची आमटी आठवती. तर आम्ही पण म्हणलं आज करू आमटी, दुसरं बी आज भाजी काही नव्हतं. तर मग आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.